एक मराठी महाराष्ट्रीयन महिला म्हणून, ओके, तुम्ही जे नवीन उद्योजक आहेत, आपली जी पुढची पिढी आहे, त्यांना काय संदेश देऊ शकतात की बिझनेस करताना, स्पेशली फूड बिझनेस करताना कोणत्या कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे?
हं. फूड बिझनेस करताना तर सगळंच जातीनं लक्ष दिलं गेलं पाहिजे, की त्याच्यामध्ये दुसरं काही ॲड नाही झालं पाहिजे. जे काही चिवड्याचे जे आपले पदार्थ आहेत, ते व्यवस्थित साफ झाले पाहिजे.
हं. हं, हं.
त्याच्यात खडा, काच, लहान मुलंसुद्धा आवडीने चिवडा खातात.
हं, हं. हं.
कधी अ, पहिले तर स्टेपलरनी पिन वगैरे मारायचे पिशवीला.
हं.
आता तर तसं नाही. आता ॲटोमॅटिक पॅकिंग आल्यामुळं तेवढी रिस्क टळली आहे ती.
हं. हं, हं, हं.
म्हणजे जेवढी काळजी घेता येईल तेवढी आपण घेऊ शकतो.
हं.
मग पुढच्या पिढीने अ, हे कंटिन्यू ठेवावं. अ, साफसफाई चिवड्यामध अ, चिवड्याच्या प्रोडक्ट्सची, जे काय आपण यूज करतो त्याच्यामध्ये टाकतो ते. पॅकिंग करताना पॅकिंग करताना लक्ष दिलं गेलं पाहिजे. मेन म्हणजे जेव्हा चिवडा बनतो, तर पहिला घास त्यांनी खाऊन पाहिला पाहिजे.
हं.
आज आज पण मी टेस्ट करते. जेव्हा पण पहिला घाणा बनतो, मी टेस्ट करते, त्याच्यानंतरच पॅकिंगला जातो.
हं. हं. हं.
कारण काहीही कमी जास्ती होऊ शकतो. तेलसुद्धा जर तापलं जास्ती, तर त्याचा स्मेल चिवड्याला लागू शकतो.
हं.
म्हणजे त्याच्यासाठी ती काळजी घ्यायला पाहिजे.
हं.
टेम्परेचर पण जे काय आहे तेल तापण्याचं, ते सुद्धा आता मशीन आल्यात, सेटिंग वगैरे होती आता.
हं.
पहिलं तर आम्ही अ, भट्टी होत्या.
हं.
तर ह्या प्रॉब्लेमला आम्ही फेस केलं. अक्षरशः चिवडा फेकून दिलेला.
हं.